नमस्कार, मी मेधज भाऊसाहेब वाकचौरे. स्वागत आहे आपल्या सर्वांचं विचारमंथन या YouTube चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत पिंपळगाव निपाणी येथील संटुआई माता देवस्थान ट्रस्टमध्ये. गुढीपाडव्याच्या निमित्ताने जगदंबा मातेचं अर्थात या संटुआई मातेचं दर्शन घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. अकोले तालुक्यातील एक प्रचलित असं देवस्थान म्हणून या देवस्थानचा उल्लेख आहे. तर चला बघूया आपण नेमकी कशा प्रकारचं हे देवस्थान आहे आणि संटुआई मातेचं दर्शन घेऊया. या गावचे नागरिक बाबासाहेब गांगुने आपल्या समवेत आहेत. नेमकी या संटुआई देवस्थानचा इतिहास काय आहे ते आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. काय इतिहास आहे नेमकी या मंदिराचा?
या मंदिराचा असा इतिहास आहे, ज्यावेळेस बाळ जन्माला येतो त्यावेळेस जे आपण जे सटवाई टाका टाकी ती पाठी पूजण्याच्या टायमाला जे पाठी जसं आपण पाटा पूजितो ती ही सटवाई ती कर टाका टाकायचं काम करते. म्हणजे आपलं जे भवितव्य आहे ती ही सटवाई घडविते असं आहे.
नेमकी कधीपासून ही प्रथा चालू झाली?
ही पूर्वीपासून म्हणजे आम्हाला आठवत नाही तशी ती चालूच आहे.
अजून काही विशेष माहिती या मंदिराबद्दल देता येईल?
या मंदिराबद्दल भरपूर माहिती, पण आता कसं आहे सांगितलं तेवढं कमी आहे मंदिराची माहिती. आख्यायिका तुम्हाला एक किस्सा सांगतो. एक पुण्याचं जोडपं होतं, त्यांचं लग्नाला मुलं आले होते, मुलगा, पण त्यांना या देवीची माहिती नव्हती.
ते खूप फिरले असे म्हणजे वाणी बघत बघत, पण त्यांना काही कळालं नाही. मग एका भक्तांना सांगितलं का तुमची सटवाई तुम्ही ही जा तिथं, तर ते पायी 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 फिरत तिथं आले होते. आणि माझ्याकडे पूजा होती, मी पहाटे 4 वाजता उठलो होतो. ते 4 वाजता इथं बिगर चपलाचे आले होते, मुंबईहून पायी पायी आले होते. तर इथं आल्यानंतर त्यांनी ते दर्शन बिर्शन केलं. गेल्यानंतर त्यांचं जे काय अडीअडचणी होत्या त्या लगेच दूर झाल्या. म्हणजे अशी साधी भोळी, तुम्ही कधी तिला हात जोडले काही केलं तरी ती लगेच तुम्हाला नवसाला पावणारी देवी आहे आपली.
तर जसं की यांनी सांगितलं की अतिशय नवसाला पावणारी देवी म्हणजे ही संटुआई आहे.
संटुआई.
अतिशय लांबून लोक या देवीच्या दर्शनासाठी येत असतात.
बीड, उस्मानाबाद, चाळीसगाव, महाराष्ट्रभरून येतात.
बीड, उस्माना, महाराष्ट्रभरातून विविध जिल्ह्यातून या देवीच्या दर्शनासाठी लोक येत असतात. धन्यवाद काका तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल.
नमस्कार.
येणाऱ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.